झोपेचं सोंग घेणाऱ्या बाजार समितीचा.
आमची मागणी एकच आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीचे आम्ही लायसनधारक जवळपास चार ते पाच हजार कामगार आहोत आणि जे ज्या ज्या आधारे तुम्ही आम्हाला परवानगी दिलात की बुवा तुमच्याकडे काम उपलब्ध आहे म्हणून तुम्ही कामगारांना आहे का लायसन लायसन दिलात, आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला काम द्या, कामगाराच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि कामगार जगला पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे, आमच्या मागण्या दुसऱ्या काहीच नाहीत, आम्हाला काम पाहिजे. गेली पंधरा दिवस झालं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतीमालाचा कसल्याही प्रकारचा व्यवहार होत नसल्यामुळे माथाडी कामगारावर उपासमारीची वेळ येत आहे. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीने क-, लवकरात लवकर बाजार समितीमधील शेतीमालाचे व्यवहार चालू करून कामगारांना काम उपलब्ध करून देऊन सहकार्य करावे एवढेच म्हणणं आहे. आम्ही म्हणून कृषी हे झोपेचं सोंग घेतलेल्या बाजार समितीला जागा करण्यास आम्ही आम्ही हलकेनाथ करून अर्धनग्न आंदोलन केलं आहे.
गेले पंधरा दिवस झालं आडत्या आणि व्यापाऱ्याच्या वादामध्ये बाजार समिती पंधरा दिवस झालं बंद आहे आणि त्या बंदमुळं सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की कामगाराची उपस उप कामगाराच्या हाताचं काम आमच्या हाताचं काम निसटून गेल्यामुळं कामगार आज संतपलेला आहे आणि कामगाराच्या वतीनं जे काय आंदोलनं होत आहेत त्या आंदोलनाला बाजार समिती कुठल्याही पद्धतीचा रिस्पॉन्स देत नाही. एक आमच्या माथाडी कामगाराचं असं म्हणणं आहे, बाजार समिती जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत बाजार समितीनं आमच्या खात्यावर दहा दहा हजार रुपये टाकावे. जोपर्यंत बाजार चालू होत नाही तोपर्यंत आमच्या पोटाची खळगी भरण्याचं काम आम्ही दुसरीकडे जाऊन क करायचा प्रयत्न करू. जोपर्यंत चालू होणार नाही तोपर्यंत आम्ही बाजार समितीमध्ये येणार नाही, असं आम्ही ह्या बाजार समितीला दाखवून द्यायचं काम करणार आहोत. आज बरेच दिवस झालं आम्हाला फक्त डोक्यावर हात फिरवायचं काम करतात आणि चहा पाजून गोड बोलून पाठ पाठवायचं काम करतात, पण आज बाकीचा कामगार सगळा हा संतापलेला आहे. आज बाजार समितीनं का आहे आज जी काय ठर ठरणार आहे ते बाजार चालू करावं. बाजार चालू झाल्याच्या नंतर कामगाराच्या हाताला काम लागेल आणि त्यांच्या जे उपासमारीची वेळ येणार आहे ते वेळ येणार नाही. एवढंच मी बाजार समितींना सांगणं सांगतो की आपण लवकरात लवकर तोडगा तोडगा काढावा, अन्यथा कामगाराच्या खात्यावर दहा दहा हजार रुपये टाकून असा तर काही तोडगा काढून कामगाराला उपकृत करावा.